Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला सांगते आहे एका खोट्या यूट्यूबरची गोष्ट. यूट्यूबरची गोष्ट सांगण्यापेक्षा आपण त्यांना गरीब आणि नासमज म्हणून त्यांना आपण व्ह्यूज मिळवतो, त्यांचे व्हिडिओ बघतो, त्यांना बऱ्यापैकी व्ह्यूज मिळतात आणि त्याच्यावर त्यांचं घर पण चालतं. अशी म्हणून आपण एक गरीब व्यक्ती आहे आणि त्यांची आपण खूप दया घेतो. मी काय तर सगळेच जण दया घेतात की ठीक आहे, त्यांना म्हणतात ठीक आहे बा आता. आणि पण ते तर अनकष्टी आहेच, अनकष्टी आहे, खोटारडे आहे, हे तर आता त्यांच्या व्हिडिओवरून माहीतच पडते आहे. एक तर पब्लिकला ते वेड्यात घालतात. त्यांचं म्हणणं कसं आहे की आम्ही जे पण करतो ते फक्त आणि फक्त खरं बोलतो, त्यात आम्ही कुठेही खोटं बोलत नाही, हे त्यांचं म्हणणं राहतं. तर माणसाला वाटतं की चला बा ठीक आहे, जाऊ द्या, होते आहे. पण यांच्यासारखे आणि यांच्या फॅमिली मेंबरसारखे खोटे एकही नाही. तर खोटं म्हणजे काय? आणि काही लोक त्यांना विचारायचे प्रश्न, तू खरं सांग बाबा, तू खरं सांग बाबा. आणि खरंच होती ती गोष्ट, कारण सहजपणे लक्षात येण्यासारखी गोष्ट होती ती, की जो अविनाश मिसाळ आहे हा गाडीवरून पडला होता. किती दिवस झाले त्या गोष्टीला? तर 10 दिवस, 8 ते 10 दिवस झालेले आहे. आणि त्यावेळेला त्याची आई सांगत होती, मा माझं पोरगं लय गोड, माझं पोरगं खूप साधा आहे, माझं पोरगं कामावर गेलेला होता. नेमकं म्हणजे आता म्हणजे मी माझ्या बघण्यानुसार जवळजवळ त्यांना मी 2 वर्षापासून बघते आहे. 2-2.5 वर्ष झाले मला बघते आहे आणि माझं चॅनल चालू व्हायला जवळजवळ वर्ष झालं. तर मी बघते आहे त्यांना आणि कंटिन्युएशनमध्ये बघते आहे. फक्त हे आता महिना 1.5 महिना झालेला आहे, मुलाची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे मला काही जास्त बघणं होत नाही. पण तरी पण अधेमध्ये मी अशा लोकांना आपण सब करतो आहे की चला जाऊ द्या, गरीब आहे आणि यांना आपल्या एक सबची गरज आहे, एक व्ह्यूजची गरज आहे, तर आपण अशा लोकांचे व्हिडिओ बघतो. त्यात काय राहतं या लोकांचं म्हणजे full family, Tupe family, Misal family यांचे पुरेपूर खोटे व्हिडिओ. कुठल्याही व्हिडिओमध्ये सत्यता जाणवत नाही. खोटे रोल, खोटं बोलणं, खोटं रडणं, खोटं सांगणं हे यांचा मुख्य उद्देश आहे. व्हिडिओ चालवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की खोटं सांगायचं. खरं काय सांगतात? तर जेव्हा यांचं अति झालं आणि पब्लिकनी जर यांना ट्रोल केलं किंवा पब्लिकने यांना खोदू खोदू विचारलं, तेव्हाच हे लोक खरं सांगतात आणि नाही तर तोपर्यंत हे लोक खरं सांगत नाही. आता नेमकं काय झालं ना, यांच्या घरचं एक फॅमिली मेंबर म्हणजे अविनाश मिसाळ, ज्यांच्या नावावर चॅनल चालतो आहे, त्या व्यक्तीने 10-12 दिवसाच्या आधी मी एका कामावर जातो, गवंड्याचं काम म्हणजे घर बांधण्याचं काम राहते, त्याच्या हाताखाली तो गवंड्या म्हणून राहतो.
हेल्पर, त्याचं काम तो करतो. हे त्याने सांगितलं. पब्लिकने त्याला चांगल्या चांगल्या कमेंट्स करायला सुरुवात केली की हो, तू चांगलं काम करते आहे, कमीत कमी आता तरी सुधर, आता तरी काम करत जा आणि तू काम करतो चांगला आहे, तुझ्या हेल्थसाठी चांगला आहे, कारण त्याची हेल्थ खूप जाडाजुडा आहे तो आणि कमी वयामध्ये हे सगळं त्याचं वजन वाढलेलं आहे. तर पब्लिक म्हणते त्यांना की तू काम करत जा, चांगलं काम करत जा, दोन पैसे कमवत जा, आईलाही हेल्प होईल, तुलाही हेल्प होईल आणि चांगला बन म्हणून असे त्यांना सहानुभूतीची कमेंट्स पब्लिक करतात. आता त्याच्यामध्ये काय होते, हे लोकांना सहानुभूती म्हटलं की खूप शेपारल्यासारखे करतात. मग त्यांना सहानुभूतीची माहिती पडून गेली पब्लिकला काय आवडते, मग त्यांनी गवंड्यांचं काम चालू केलं. केलं तर केलं, मग त्याच्यामध्ये तो मी आलो आहे, मी गेलो आहे, मी जेवण करतो आहे, मी सिमेंटचे काम करतो आहे, असं त्यांनी दाखवायला सुरुवात केली. पब्लिकला थोडंफार त्याला चांगलंही वाटायला लागलं की चला बा, काही असो, आपण सांगतो आहे त्यांना, आपण थोडंसं त्यांना बोलतो आहे, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात काही प्रकाश पडला आणि ते चांगल्या चालीसुतीने लागले आहे आणि काम करते आहे म्हणून. पहिली गोष्ट तर निष्काळजी लोकं. दुसरी गोष्ट म्हणजे काम करण्यामध्ये मग काम करायला त्यांना आवडत नाही. त्यांना फक्त रिकामे बसत, त्यांच्या घरच्या माणसांना सवय आहे ही की रिकामं कसं बसता येईल तेवढा वेळ बसतात ते. मग ते झालं. त्यानंतर त्यांनी घेतली, भावाभावाचं भांडण झालं गाडीसाठी, म्हणून त्यांनी गाडी घेतली. ती एक गाडी घेतली, त्या गाडीचे प्रत्येकांच्या चॅनलवर व्हिडिओ, आणि एक नाही, जाताना व्हिडिओ, घेताना व्हिडिओ, परत आणल्यावर व्हिडिओ, आरती करताना वेगळं व्हिडिओ, पेढे वाटताना व्हिडिओ, म्हणजे अशा प्रत्येक वेळेला त्यांनी व्हिडिओ काढले. 4-5 दिवस त्यांचं ते रंगलं. आता त्या गाडीला आणायला यांना नेमकं मला वाटतं 15 दिवस वगैरे झालेला आहे. पहिली किस्त पण यायचं असेल, जो हप्ता राहतो पहिला तो पण यायचाच आहे किंवा आला असेल नेमकं, किंवा 10 तारखेपर्यंत येणार आहे, असं काहीचं तरी होतं ते, मलाही असं आठवतं आहे. तर ते आता हप्ता भरायचा आहे म्हणून मी कामाला जातो आहे, मी आईला मदत करतो आहे, माझा हप्ता मलाच भरावा लागेल, माझा हप्ता कोण भरणार आहे, मला एवढं तर काम केलंच पाहिजे, अंगणीने केलं पाहिजे हे सगळं काम, असं म्हणून त्यांनी 2-4-5 व्हिडिओ 2-4 दिवसात 2-1 म्हणजे दररोज 2-4-5 2-4-5 व्हिडिओ त्यांचे येतच राहतात. आता नेमकं काल झालं काय की तो कोणाच्या तरी गाडीवरून पडला आणि पडल्यानंतर त्याचा टोंगा पूर्ण फुटून गेला. परत त्याचं हे अंगठा पलटला. अंगठा पलटणं म्हणजे सहजपणे आपण जर बोरी चढवत आहे सिमेंटची आणि पडलं तर डोक्याला लागल, मानेला लागल, हाताला लागल, पाठीला लागल, आली वेळ तर हाड मोडेल है ना. वरून जर दचक्याने माणूस पडतो आहे, बॅलेन्स घेऊन पडतो आहे, तर तो कुठे ना कुठे हाड मोडल, कुठे तो चांगल्यापैकी लागेल, पण खरचटं लागणार नाही. कारण तो पडलेला व्यक्ती एकाच ठिकाणावर पडतो आणि खरचटं लागत नाही. तर त्याचं पूर्ण पाय फाटलेला होता.
खरचटली होती गाडी, जशी जंप करते गड्ड्यावरून आणि ते एका साईडला जाऊन पडतं आणि बोट वगैरे जसं मोडलं जातं अंगठं वगैरे, तशा पद्धतीने त्याचा अंगठा मोडला गेला. तर रक्ताचा आंबा झालेला होता टोंगळा पूर्ण. तर त्याची आईने रडू रडू 4 व्हिडिओ बनवले एका दिवसाला. मग त्यांनी तब्येत नाही रडताना त्यांनी पण व्हिडिओ बनवले, आई खूप दुःख होत आहे, पू झाला, सुजला पाय, अंगठा सुजला, मला चालताच येत नाही, मला बसताच येत नाही, माझ्या मागे शनीच आहे, खर्चच लागते आहे, असं त्यांनी व्हिडिओ बनवले. मग ते झाल्यानंतर पब्लिकने त्याला कंटिन्यू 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 बोलणं केलं की तू खोटा बोलतो आहे, तू खोटा बोलतो आहे, काय तर तू गाडीवरून पडला आहे, तुझी गाडी दाखव, तुझी गाडी दाखव, तुझी गाडी दाखव. अशी पब्लिकने प्रत्येक कमेंटच्या मागे 1-2 कमेंट झाली की त्याच्या मागे त्याला तेच बोललं जात होतं की तू गाडी दाखव. तर ते त्याला वाईट वाटलं, त्या गोष्टीचं वाईट वाटलं. तर मग त्याने काय केलं की मी मित्राची गाडी नेत होतो, मित्राने सांगितलं होतं की गवत नेऊन टाक म्हणून, आणि ती मित्राची गाडी घेऊन मी निघालो, गवत पोचवला आणि मग मी येता येता माझी गाडी गड्ड्यातून उसळली आणि मी त्याच्यावरून पडलो. म्हणजे हे किती दिवसानंतर, तर हे झालं जवळजवळ 12-15 दिवसामध्ये. त्यांनी आधी तर खूप व्हिडिओ बनवून टाकले, रडून काय पू झाला, डॉक्टरकडे चाललो, औषधी घेतल्या, मध्येच ताप आला, मध्येच मी पांघरून झोपलो आहे, तापच उतरत नाही आहे. आई आली की आई त्याची व्हिडिओ बनवायची, त्याच्यानंतर तो बनवायचा, त्याच्यानंतर त्याच्या घरचे लोकं बनवायचे, त्याच्यानंतर ती सहानुभूतीसाठी बहीण जी योगिता आहे ती बनवली तिने व्हिडिओ. मग मध्येच कुठेतरी नाचता नाचता व्हिडिओ एक शॉर्ट व्हिडिओ बनवला, एओ एओ का काय ते ओ एओ गाणं आहे त्याच्यावर बनवला, लेओ लेओ असं काहीतरी गाणं आहे त्याच्यावर बनवला. आणि असं बनवता बनवता आज त्याचा व्हिडिओ आला की मी गाडीवरून पडलो, भावांनो बहिणींनो, सगळ्यांनी मला विचारलं होतं, मी तेव्हा सांगितलं नव्हतं आणि आता सांगतो. अरे काय तुम्ही खोटं बोलता राव, भावा बहिणींनो म्हणता, एक तर पहिले तुम्हाला लोकं पब्लिक इग्नोर करते आहे, कारण काय तुम्ही खोटं बोलताय. ज्यांना आपण भावा बहिणींनो म्हणतो आहे किंवा ज्यांना आपण आपलं समजतो आहे त्यांच्यापासून आपण खोटं बोलत नाही. सांगायचं राहिलं तर खरं सांगा, अन्यथा सांगू नका. पण यांची कशी वृत्ती आहे की सांगायचं सांगायचं तर आहे, व्हिडिओ तर आम्हाला प्रत्येक गोष्टीचा बनवायचा आहे, प्रत्येकच गोष्टीचा बनवायचा आहे. कामाला वेळाने गेलो तो व्हिडिओ बनवायचा आहे आम्हाला, जेवण करतो आहे कामावरून आल्यावर आम्ही दुपारी लंच टाईम होतो तेव्हा तो व्हिडिओ बनवायचा आहे आम्हाला, कुठं जायचं आहे आम्हाला तो व्हिडिओ बनवायचा आहे आम्हाला, आईने कपडे नाही धुतले तो व्हिडिओ बनवायचा आहे, आई का नाही गेली तो व्हिडिओ, म्हणजे बनवायचे तर आहे आम्हाला व्हिडिओ.
पण पब्लिकला खरं नाही सांगायचं आहे. जेव्हा खरं नाही सांगायचं आहे तर तुम्ही सरळ सरळ तुम्ही बनवूच नका ना व्हिडिओ. तुमच्या घरी कोणी येऊन बघत नाही. आणि बनवायचं आहे तर चांगले बनवा, व्यवस्थित बनवा आणि खरं काय ते दाखवा. कशाला उगीचच तो खोटं बोलते. एक यांची एक मोठी बहीण ते तर निव्वळ भांडणं करते नवऱ्यासोबत, खोटे भांडणं करतात, खोटे भांडणं करतात आणि व्ह्यूज मिळवतात, डॉलर मिळवतात, संपत्ती मिळवतात. त्या पैशातून त्यांना बऱ्यापैकी काही घेता येईल असे पैसे कमवतात आणि महिनाभर ते कंटिन्यू नवरा बायकोचे भांडण त्यांनी दाखवले, त्याच्यानंतर गोडी गुलाबीने एकत्र येतात आणि आपला संसार करतात. तर त्याच्यामध्ये काय होते, पब्लिकला वाटते की आज असं भांडण झालं, उद्या कसं भांडण आहे, परवाला काय होणार आहे, नंतरच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे, त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे. म्हणजे जी पब्लिक चांगल्याने आणि खरंच सेवाभावाने यूट्यूबर जे आहेत ते खरंच मन मोकळेपणाने व्हिडिओ बनवतात आणि त्यांना खरंच आपली गरज आहे आणि काळजी वाटते आपल्याला त्यांची की नाही गरीब लोकं आहे ते, त्यांना खरंच दोन वेळेचं जेवायला नाही मिळत. आणि काही पोरं तर असे आहे की कमी वयाची मुलं आहेत, ते शिक्षणसोबत काहीतरी व्यवसाय करायचा. कोणी मोठ विकतं, कडधान्य विकतं, कोंब आलेले कडधान्य विकतं, तर कोणी कोणाकडे कामाला जाते, कोणी ऊस तोडणीला जातो. अशिक्षित राहत आहे बिचारे ते, त्यांना खरं शिक्षण मिळत नाही, कारण काम केल्याशिवाय त्यांचं पोट भरणार नाही. त्याच्यामुळे त्यांचे आईवडील त्यांना शिक्षणाला पाठवत नाही, कारण घरची परिस्थिती तशी होऊन जाते. आई म्हातारी आहे तर कधी वडील म्हातारी आहे तर कधी वडील अपंग आहे, असे भरपूर आहे. त्या लोकांचे व्हिडिओ या लोकांच्या चक्करमध्ये पाहायला मिळत नाही आपल्याला, कारण तर आपण यांचे व्हिडिओ आले की यांचे पटकन आपण व्हिडिओ बघतो आणि याच्या व्हिडिओंना आपण लाईक कमेंट्स करतो. तोपर्यंत बिचारे त्यांचे व्हिडिओ येतात तोपर्यंत आपल्याजवळचा डाटा कमी होऊन जातो किंवा संपण्याची वेळ. आणि कमी डाटा झाला की आपण आपल्या जे लेवलचे लोक आहेत त्यांचेच व्हिडिओ बघतो. त्याच्यामुळे त्या गरीब गुद्या आणि गरजू लोकांपर्यंत आपली मदत पोहोचत नाही आणि अशा खोटारड्या लोकांपर्यंत मदत पोहोचते. तर माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला की अशा लोकांना इग्नोर करा, डिसलाईक मारा नका मारा, हा तुमचा मर्जीचा प्रश्न आहे. पण कमीत कमी ज्यांना खरंच गरज आहे, काळाची गरज आहे की आपल्या मदतीने त्यांचं शिक्षण तरी पूर्ण होईल, त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे, त्यांचं काम पण करणं होते, त्यांचं शिक्षण पण होते, अशा लोकांना आपण जर मदत केली तर फार चांगलं होईल आणि पुण्याचं काम होईल. तर मंडळी, माझं एवढं सांगायचं आहे की हा व्यक्ती गाडीवरून पडला आणि लोकांना सांगत फिरला की मी पोती घेऊन पडलो, सिमेंटची बोरी घेऊन पडलो, गोणी घेऊन पडलो आणि मला लागलं. काय लागलं तर माझा टोंगळा फाटला आणि माझं अंगठा मुरकटला पायाचा म्हणून. असे याच्या आईने पण तेच बोलली, हा पण तोच बोलला आणि याच्या फॅमिली मेंबरांनी पण तेच बोलले. आणि काही लोक तर इतके निर्लज्ज आहे, हवी तू असंच काम करत जा, तू काम केलं की चांगला दिसतो. अरे खोटं बोलतात हे लोक. खरंच कामाला जाते की कोणाचं बनलेलं घर दाखवायला जातात किंवा कोणाच्या घरी काम चालू आहे ते दाखवायला जातात. काही खरं नाही आहे यांचं. तर अशा लोकांना मदत करण्यापेक्षा कमीत कमी ज्यांना गरज आहे, शिक्षण घेत आहे, आईवडील अपंग आहे, कधी कोणाच्या डोळ्यांनी दिसत नाही, ऊसतोडी कामगार आहे, अशा गरीब लोकांच्या व्हिडिओला खरंच लाईक कमेंट्स करा आणि त्यांची व्हिडिओ भरभराटीने पहा.
मी हे नाही म्हणणार की माझे व्हिडिओ बघा, पण अशा लोकांना अद्दल घडवा की यांचं खोटं काय आणि खरं काय. आपल्या एक व्ह्यूजने, आपल्या एका व्हिडिओचे शेअर केल्याने जर कोणाचं मनोबल वाढत असेल किंवा कोणाचं खरंच काम करण्याची क्रिया वाढत असेल आणि आपली मदत त्यांच्यापर्यंत पोचत असेल, तर आपण ते व्ह्यूज आपण त्यांना मिळवायला पाहिजे आणि त्यांना सब करायलाही पाहिजे, कारण त्यांना खूप गरज आहे. कमी वयात शिक्षण घेतात, कमी वयामध्ये कुठेतरी काम करून आपलं पोट भरतात, त्या लोकांना आपली गरज आहे आणि त्यांना मदत करावी अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. तर चला, धन्यवाद. कसा वाटला माझा व्हिडिओ तर हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा. त्यात काय होते, मला पण असे व्हिडिओ करायला आवडतील आणि मी करत राहणार आणि तुमच्यापर्यंत माझे चांगले व्हिडिओ आणि खरे व्हिडिओ पोचत राहणार. तर धन्यवाद. जय हिंद.